असा रंग लागे तुझ्या आठवांचा, असा रंग लागे तुझ्या आठवांचा, भिजे गाव पल्ल्याड या डोंगरांच्या. असा रंग लागे तुझ्या आठवांचा, भिजे गाव पल्ल्याड या डोंगरांच्या, घुमे सात पदरी जरी मौन आत, घुमे सात पदरी जरी मौन आत, तुझे बोल चोचित का पाखरांच्या. पुढे असे, किती पावसातून आभाळ न्हाले, किती पावसातून आभाळ न्हाले, अभिषेक शिखरातून राऊळांच्या. किती पावसातून आभाळ न्हाले, अभिषेक शिखरातून राऊळांच्या, तरी पायरीशी न मिटवू न मिटल्या, तरी पायरीशी न मिटवू न मिटल्या, रंगात ओल्या खुणा पावलांच्या. पुढे बघा, उन्हातून फिरते निळी सावली का, उन्हातून फिरते निळी सावली का, तुझी वाट पल्ल्याड या अंबराच्या. ना उरली इथे का विसाव्यास छाया, ना उरली इथे का विसाव्यास छाया, ना माया कुठेही मनी छप्परांच्या. कुठे मोरपंखातुनी मेघ उतरे, कुठे मोरपंखातुनी मेघ उतरे, साकळे दुःख देहात बासरीच्या. फुटे सूर अस्पष्ट मातीतुनी का, फुटे सूर अस्पष्ट मातीतुनी का, उसासती विणाही तिच्या अंतरीच्या. तुझा रंग लागे कसा या मनाला, तुझा रंग लागे कसा या मनाला, जसा स्पर्श उरतो नभी चांदण्यांचा. तुझा रंग लागे कसा या मनाला, जसा स्पर्श उरतो नभी चांदण्यांचा. काळोख काळी जरी रात्र माझी, काळोख काळी जरी रात्र माझी, स्मरतो तिलाही थवा काजव्यांचा. आभारी.